सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हमारा सारे जहां से अच्छा।
जय माताजी. श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, सोमवारपेठ, पुणे यांच्या वतीने 8, 9, 10 फेब्रुवारी 2025 या दिवशी 3 दिवस भरगच्च धार्मिक उपक्रम पार पडले. त्या धार्मिक उपक्रमाबद्दल आज आपण अधिक माहिती घेऊया. श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्टचं हे सुवर्ण महोत्सव वर्ष आहे. सर, आपला अल्पपरिचय द्या.
नमस्कार, मी श्री महालक्ष्मी मंदिर ट्रस्ट, सोमवारपेठ याचा अध्यक्ष आहे व मागच्या 20 वर्षापासून या ट्रस्टची सेवा करीत आहे.
ह्या ट्रस्टचा थोडक्यात परिचय द्या आता.
ही ट्रस्ट 1952मध्ये आमच्या आजोबांनी ट्रस्ट डीड करून समाजाला अर्पण केली. ही जी जागा आहे ते आमच्या आजोबांनी स्वर्गीय पंडितजी दुर्गाशंकरजी माणिकलालजी दवे यांनी 1942मध्ये घेऊन 1952मध्ये याचे ट्रस्ट डीड करून आमच्या समाजाला हे अर्पण केली. त्यानंतर आमचे वडील स्वर्गीय श्री विजयशंकरजी दुर्गाशंकरजी दवे यांनी देऊळ बांधून ह्या वास्तूची साधारणपणे 5 वर्ष तयारी करून, बांधकाम करून ते 1975मध्ये त्याची प्राणप्रतिष्ठा मूर्तीची झाली.
वर्षभरात आपण कोणकोणते उपक्रम राबवता पूर्ण वर्षभर?
वर्षभरामध्ये आमचे दोन महत्त्वाचे उपक्रम होतात. एकतर माताजीचा जन्मोत्सव होत आहे सप्टेंबरमध्ये, श्राद्धमध्ये अष्टमी असते त्यावेळेला, व फेब्रुवारी मार्चमध्ये पाटोत्सव असतो. पाटोत्सव म्हणजे प्राणप्रतिष्ठा ज्या वेळेला केली तो दिवस.
वर्षभर उपक्रमानंतर रोजच्या रोज कोणकोणते उपक्रम असतात, धार्मिक उपक्रम?
रोजच्या रोज याच्यामध्ये साधारणपणे सकाळी अभिषेक, महापूजा, त्यानंतर प्रसाद वितरण, प्रातः आरती, त्यानंतर मध्यान्ह राजभोग असतो आणि संध्याकाळी परत महाआरती आणि रात्री शयन आरती असे उपक्रम असतात.
ह्या धार्मिक उपक्रमाबरोबरच तुम्ही काही सामाजिक उपक्रम राबवता का देश आणि समाजाच्या हितासाठी?
हो, बरेच आम्ही उपक्रम राबवतो. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, त्यानंतर कॅटरॅक्ट म्हणजे मोतियाबिंदूचे ऑपरेशन जे आम्ही फ्री म्हणजे निशुल्क करून देतो. शिवाय इन्शुरन्स जे आहे त्या बाबतीत आम्ही माहिती लोकांना देतो, ज्या कारणाने त्यांना त्याचं महत्त्व समजत येईल असं आम्ही त्यांना माहिती देतो. शिवाय आमच्या इथे भजनांचा कार्यक्रम व कीर्तन वगैरे होत असतात. महत्त्वाचं म्हणजे शुक्रवारी भरपूर गर्दी असते, त्या दिवशी माताजींचा भरघोस कार्यक्रम असतो.
या श्री महालक्ष्मी माताजी ट्रस्टच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जातातच, पण त्या उपक्रमात काल, आज आणि उद्या कसे बदल झालेले आहेत, कशी प्रगती झालेली आहे, थोडक्यात जरा सांगाल का?
पूर्वी आमचे आजोबा होते त्यावेळेला आरती सकाळ संध्याकाळ व्हायची, पण त्यावेळेला गर्दी होत नव्हती. हळूहळू त्याच्यामध्ये बदल होत गेले आणि या वास्तूची प्रचिती बऱ्याच जणांना होऊ लागली. त्यानंतर आमचे वडील होते, त्यांनी बरेच उपक्रम सुरू केले. त्याच्यामध्ये भजनं कीर्तनं हे होत राहिले होते. त्यानंतर आता आम्ही थोडं ह्या सामाजिक व सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम राबवल्यामुळे लोकांमध्ये देवळाची आणि मूर्तीची बरीच प्रचिती झालेली आहे आणि लोकांना याचा भरपूर फायदाही मिळत आहे.
ह्या आपल्याला श्री महालक्ष्मी ट्रस्टच्या वतीने भविष्यात कोणकोणते उपक्रम राबवले जाणार आहेत?
आम्ही असं विचारत आहोत की लहान मुलांसाठी पाठशाळा जी सुरू आहे ती पाठशाळा अजून वाढवावी, ज्याच्यामध्ये आम्ही सांस्कृतिक श्लोक, त्यानंतर पाठपूजा कशी करायची याचा आम्ही त्यांना शिकवणी देतो आणि ते निःशुल्क आहे.
श्री महालक्ष्मी माताजी ट्रस्टचं मंदिर पहिलं कशा स्थितीत होतं आणि ती आत्ता जी नवीन मूर्ती आणलेली आहे त्या मूर्तीचे वैशिष्ट्य वगैरे असं काय आहे का?
पूर्वी लहान मूर्ती होती. ज्यावेळेला आमच्या आजोबांनी जागा घेतली त्यावेळेला एक छोटंसं देऊळ होतं आणि छोटी मूर्ती होती. त्या मूर्तीला मग परत प्राणप्रतिष्ठा करून ते आम्ही स्थापन करून त्या मोठ्या मूर्तीमध्ये रूपांतर केलं, जी जयपूरवरून आम्ही आणली. त्याच्यामध्ये स्वर्गीय श्री बन्सीलालजी रामनाथजी अगरवाल यांनी त्या मूर्तीसाठी भरपूर प्रयत्न करून जयपूरवरून घेऊन आले होते.
श्री महालक्ष्मी माताजी मंदिर या देवीच्या दर्शनासाठी भक्त कुठून येतात आणि कोणकोणत्या वयोगटातले येतात?
देवळामध्ये भाविक भरपूर येतात. साधारणपणे नाशिक, त्र्यंबकेश्वर, कोल्हापूर, नगर, मुंबई, नागपूर, उल्हासनगर, कल्याण, भरपूर ठिकाणाचे आमच्याकडे भक्तगण येतात आणि त्यांनाही प्रचिती बऱ्यापैकी होते. आणि शिवाय संतोषी मातेचंही देऊळ आहे, त्याला भक्तगण भरपूर शुक्रवारी प्रतिसाद देतात.
आता नुकतंच आपल्या झालेला कार्यक्रम 8, 9 आणि 10 तारखेला, तर त्याच्याबद्दल जरा थोडक्यात काय माहिती द्याल? कोणकोणते उपक्रम होते?
हो, या वेळेला आम्ही 50 वर्ष पूर्ण केली आहे देवळाने. 1975मध्ये देऊळ म्हणजे मूर्तीची प्रतिष्ठापना झाली आणि ह्या 10 फेब्रुवारीला साधारणपणे 50 वर्ष पूर्ण झाले. या 50 वर्षाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही 3 दिवसाचा कार्यक्रम राबवण्यात आला. त्यामध्ये पहिल्या दिवशी आम्ही अभिषेक, महापूजा, त्यानंतर रामदेवजीची कथा व सुंदरकांड, जे नागपूरवरून माणसं आलेली होती त्यांनी सुंदरकांड हे प्रस्तुती केली. दुसऱ्या दिवशी भव्य शोभायात्रा, शिवाय शिवपार्वती सोहळा, जिवंत सोहळा हे आम्ही प्रस्तुती केली. तिसऱ्या दिवशी आम्ही श्री रामदेव कथा आणि भजनाचा कार्यक्रम राबवण्यात आला होता.
या श्री स्वयं सूर्यां भवते पापात्मनां कृतयां पतेश बुद्धि श्रद्धा सतां प्रजनं प्रभवश्च लज्जा तां त्वां तथा स्वपरिपालय देवी विश्वं. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराणा प्रताप की जय. नमः पार्वती पते हर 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 महादेव. शिवजी महाराज की जय. संतोषी माता की जय. महालक्ष्मी मात की जय. अम्बे मात की जय. इंद्रोवाच नमस्ते तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते.
परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. महालक्ष्मी अष्टश्लोकं पठे भक्तिमान सर्वसिद्धी महापोती राजमातृ सर्वदा.
एककाल पठे नित्यं महापाप विनाशनं.
त्रिकालं
पठे नित्यं धनं धान्यं समन्वितं. त्रिकालं पठे नित्यं.
मेरा नाम रमन है।
आप कब से आ रहे हैं यहाँ पे? माता जी का
मैं काफ़ी दिनों से आता हूँ। जब मेरा दिल हो जाता है तो इधर मैं आ जाता हूँ, दर्शन करके निकल जाता हूँ। और मुझे ये मंदिर के सभी मूर्तियाँ अच्छी लगी और बस सबको माता रानी की कृपा बना रहे, यही मेरी बोलना है, बाकी कुछ नहीं। और कुछ मांगनी नहीं है।
कौन कौन यहाँ से जितने भी कार्यक्रम होते हैं, धार्मिक उपक्रम, उसमें से आपको कौन सा ज़्यादा पसंद है?
हाँ, मैं इधर धार्मिक उपक्रम में हाजिर नहीं हुआ हूँ, खाली इधर दर्शन करने आता हूँ और दूसरे मंदिरों में भजन कीर्तन ग्रंथ पढ़ने जाता हूँ।
जी धन्यवाद।
अच्छा आरती पूजन होता है और अभी 3 वर्ष अच्छा प्रोग्राम हो गया, बहुत आनंद हो गया। युवा आनंद कभी भी नहीं मिला, ऐसा आनंद मिला, बहुत प्रसन्न हो गया। महालक्ष्मी मात की जय।
आपका नाम क्या है?
निर्मला बेन पटेल.
अच्छा, कितने दिन से आ रहे हैं यहाँ पे?
कितना वर्षों थी, ये नजीक रहते हैं ना सोमवार पेठ.
अच्छा, पूरी फैमिली के साथ आ जाते हैं।
एक साथ है.
मन में क्या भावना आ जाती है, भक्तिमय भावना क्या आ जाती है, क्या महसूस करते हैं आप?
सब श्लोक पाठ करने का, भजन गीत करने का, कीर्तन बहुत अच्छा होता है, आनंद.
मेरा नाम सचिन सोलंकी है और ये महालक्ष्मी मंदिर में मैं पिछले एक चार शुक्रवार से मैं आ रहा हूँ और मतलब यहाँ पे आने के बाद सच में एक मन में एक बहुत ही एक प्रसन्नता, आनंद होता है और बहुत ही एक वाइब्रेशन बहुत ही अच्छा है मंदिर का। यहाँ के जो ट्रस्ट के मेंबर्स हैं, हमारे शर्मा जी, हमारे काफ़ी पुराने हमारे फ्रेंड हैं और यहाँ के पुजारी, यहाँ के हर एक बहुत ही अच्छे भावना से हमें यहाँ पे बुलाते हैं और सच्ची में बहुत अच्छा उनका सभी भक्तों से बहुत प्रेम है।
मेरा नाम राजेश्री शनि है। हम लगभग 15 साल से मैं इधर आती हूँ। बहुत ही सुंदर ये अविस्मरणीय ऐसा ये मूर्ति है और बहुत ही विलोभनीय ऐसा इसका रूप है। ऐसा लगता है कि मानो इधर अगर आ जाए तो सभी दुख यहाँ से नष्ट हो जाते हैं। हम पूरा दिन भर काम करती हूँ, लेकिन इधर आने के बाद माँ के पास अगर बैठ जाती हूँ तो सभी सुखों का अनुभव करती हूँ। यहाँ का 50 साल का जो प्रोग्राम इधर परसों मनाया गया, बहुत ही अच्छी तरह से मनाया गया। सभी लोग इधर इकट्ठे हुए, भजन कीर्तन का प्रोग्राम हो गया। 2 दिन का, 3 दिन का जो प्रोग्राम था, बहुत ही विलोभनीय ऐसा प्रोग्राम था जो अविस्मरणीय है। और माँ की जो विलोभनीय मूर्ति है, उसके देखते ही सारे भक्तों का दुख कहाँ का कहाँ चले जाता है और पूरा मन जो है माँ के चरणों में लीन हो जाता है।
माझं नाव वंदना अजित भांडारे.
मी गेली 15-20 वर्षापासून मी संतोषी मातेच्या देवळात येते. इथं संतोषी मातेचं देऊळ पण आहे आणि अंबाबाईचं देऊळ पण आहे आणि लक्ष्मीचं देऊळ पण आहे. इथं सगळे कार्यक्रम अगदी पाटोत्सव, जन्मोत्सव, 2 वर्षातनं 2 कार्यक्रम व्यवस्थित अगदी छान साजरे होतात. मागच्याच फेब्रुवारीमध्ये 8, 9, 10 फेब्रुवारीला 3 दिवस सुंदर उत्सव झाले. 3 दिवस तर मन अगदी प्रसन्न झालं. 15-20 वर्षापासून येते, पण मनात शांती मिळते इथे. आणि दर शुक्रवारी आरती असते आणि प्रसाद असतो, तर तो सगळ्यांना मिळतो, ज्यांचा उपवास असतो त्यांना मिळतो. त्यामुळे मन अगदी इतकं प्रसन्न होतं आणि छान वाटतं. दर शुक्रवारी न चुकता अगदी यायचा नियमच आहे माझा. तर मी अगदी भावभक्तीने येते आणि भरपूर इथं गर्दी असते. सगळे लोक मनाने या कार्यक्रमामध्ये 3 दिवस जे उत्सव असतो वर्षातनं दोनदा, त्याच्यात सगळे सामील होतात. त्यामुळे बायका तर इतक्या बायका, पुरुष सगळेच, अगदी लहान मुलं, वृद्ध सगळे सामील होतात आणि खूप छान इथं सगळ्यांना आनंद मिळतो. सगळे उत्सव साजरे करतात, छान वाटतं. त्यामुळे मला पण शांती होते. मी तर येतेच आणि माझं कुटुंबसुद्धा दर वर्षातनं 2 कार्यक्रमाला नेहमी येतो आणि आम्हाला जेवढी सेवा करायला होते तेवढी आम्ही मनोभावे करतो. त्यामुळे खूप खूप या महालक्ष्मीचे ट्रस्टचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद की महिलांना सुद्धा आणि सगळ्या मुलांना सगळ्यांना सहकार्य करून सामावून सगळ्यांना अगदी एक समान हे करतात. त्यामुळे धन्यवाद. एवढं.
नमस्कार, माझं नाव केतन जोशी आहे. आम्ही इथं खूप वर्षांनी येतो आहे आणि ॲक्च्युली हे माझ्या बायकोचे ह्याच्यामध्येच मामा लागतात, ते यांचे इथले ट्रस्टी आहे. तर आणि इथं खूप आम्ही दर शुक्रवारी येतो आम्ही आणि सगळे सोहळ्याला, सगळ्या कार्यक्रमाला आम्ही इथं खूप छान व्यवस्था असते, खूप मेंटेनन्स असतो. मंदिर आता खूप चांगलं बनवलं आहे. आम्ही तर पहिले सोमवारपेठेत राहतो, तर आम्ही मागच्या 40 वर्षापासून हे मंदिराला येत आहोत. आता आम्ही राहायला गेलो इथं बंड गार्डनला, पण दर शुक्रवारी आम्ही न चुकता येतो इथं. इथे खूप शांतता वाटते, देवीचा सिद्ध आशीर्वाद लाभतो आम्हाला आणि खूप चांगलं वाटतं, मन प्रसन्न असतो आणि खूप चांगलं वाटतं इथं येऊन आम्हाला. आताचा जो कार्यक्रम झाला 3 दिवसाचा, तो सर्वश्रेष्ठ असा झाला. ती त्याच्यातली जी शोभायात्रा निघाली, त्याच्यातला जो शिवतांडव यांनी प्रसारण हे केला होता, खूप त्याच्यात भक्तिभाव आला आणि सगळ्यात माझ्या याच्या हिशोबाचा सगळ्यात बेस्ट कार्यक्रम अजूनपर्यंत झालेला आहे तो. आणि परत पुढच्या वर्षी आम्ही त्या कार्यक्रमाची वाट बघतोय आणि माताजीचा आशीर्वाद आम्ही सगळ्यांवर राहू द्या आणि आमचे पुढे आमचे हे ट्रस्टी आणि आमचे मामा आमचे मार्गदर्शन करावे. धन्यवाद.
जय माता दी. माझं नाव गुरुप्रसाद शिवमोहन परदेशी. मी इथं गेली 50 वर्ष देवळामध्ये येतोय आणि इथं जे कार्यक्रम होतात ते वर्षात दोनदा कार्यक्रम होतात, ते पाटोत्सव आणि जन्मोत्सव.
तुम्ही
तर दोन्ही कार्यक्रमांना आम्ही हजेरी लावतो आणि यथाशक्ती आम्ही हजर राहतो. आणि इथलं पवित्र वातावरण, मंगलमय वातावरणामुळे आमच्या मनाला नवी उभारी येते, चांगलं वाटतं, प्रसन्न वाटतं, आम्हाला नवी उमेद येते. मला पॅरालिसिस झालता तरी त्यातून आता मी चांगलं होऊन माझ्या देवळात दर मंगळवारी, बुधवारी, शुक्रवारी जेव्हा पण वेळ मिळेल मी येतही असतो. मातेच्या आशीर्वादाने माझं सगळं चांगलं होत आहे. सगळ्या दोनदा म्हणजे वर्षात कार्यक्रम असतात, पाटोत्सव असतो, गाण्याचे कार्यक्रम असतात, चांगलं सगळं व्यवस्था इथं चांगली आहे. भक्तांना काही त्रास होत नाही आणि चांगलं मंगलमय वाटतं, प्रसन्न वाटतं आणि इथं पावित्र्य आम्ही राखून सगळं कार्यक्रम हजर असतो.
राव. मी लीला कृष्णकुमार राव. इथे मंगळवार पेठेत मी 91पासून राहते. या मंदिरात मी 10 वर्ष झाली येते. दर शुक्रवारी पहिले 6:30 होतं, आता 7 वाजता कार्यक्रम होतो. मी त्या कार्यक्रमासाठी नेहमी हजर राहते. शिवाय आता 8, 9, 10 3 दिवस इतका छान कार्यक्रम झाला, एवढे व्यवस्थित की कोणीही नाराज नाही झालं. त्यांची मिरवणूक, त्यांनी शंकराचा लग्न सोहळा पार पाडला, एकदम छान, म्हणजे बघण्यालायक होतं. त्यांनी ते इतकं आवडलं की त्यांनी ते दुसऱ्यांदा लावलं की चला लोकांना, पब्लिकला दिसू दे. बस एवढीच. जे मंदिरात आल्यावर बरं वाटतं आणि बरं नुसतं वाटत नाही तर प्रसाद पण मिळतो. प्रसाद मिळाल्यानंतर खाऊन तृप्त पण होतो. एकदमच छान वाटतंय मंदिरात आल्यासारखं. ओके.
हेलो, मेरा नाम है शुभानंद श्रीमाली. मैं इधर बचपन से आ रहा हूँ और इधर मेरे को आके बहुत अच्छा लगता है. इधर बहुत शांति है, बहुत अच्छा है.
आप कौन सी कक्षा में पढ़ते हो अभी?
मैं छठी कक्षा में.
अच्छा, पुणे में, पुणे से आप?
मैं पुणे से ही हूँ.
पुणे में? पुणे. और
मैं इधर पुणे इधर ही रहता हूँ. हाँ, इधर
आपके साथ कौन कौन आता है? परिवार के कौन आते हैं?
मेरी नानी, मेरे सारे, मेरी मम्मी, मेरे सब आते हैं इधर दर्शन करने.
सब आ जाते हैं.
उनको बहुत अच्छा लगता है.
पूरी फैमिली भक्त है.
पूरी फैमिली आती है.
अच्छा, धन्यवाद, thank you.
मेरा नाम भंवरलाल ओझा है और मैं आज 13 साल से यहाँ पूजा कर रहा हूँ, अर्चना कर रहा हूँ और प्रत्येक वर्ष में पाटोत्सव, जन्मोत्सव और कृष्ण जन्माष्टमी और शिवरात्रि का उत्सव होते रहते हैं. उसमें आयोजन हमारे अध्यक्ष श्री गुरुदेव जी शर्मा बहुत अच्छी तरह से करते हैं और भक्त यहाँ आके बहुत प्रसन्न मन होता है. यहाँ की साफ सफाई और माता जी का चेहरा प्रसन्न मुद्रा में देखकर, एकदम प्रसन्न मुद्रा में माता जी का चेहरा देखकर भी अपने आप प्रसन्न हो जाता है मन.
प्रत्येक प्रकार का गम अपने आप निकल जाता है। और हमारे यहाँ शुक्रवार को अभिषेक करते हैं माता जी का और दोपहर को भोग लगाते हैं, प्रसाद खिचड़ी का होता है। और बहुत भक्त लोग यहाँ आके को बहुत सुख और आनंद प्राप्त करते हैं। और हमारे यहाँ भक्त भी बहुत आते हैं, शुक्रवार को तो बहुत ज़्यादा आते हैं। बाकी सब में अपने जो रोज के आने वाले हैं वो भी बहुत सारे। इस साल को 50 साल माता जी को स्थापना की हो गया, 8, 9, 10, 3 दिन बहुत अच्छा उत्सव चला। और की शर्मा जी की देख रेख में बहुत व्यवस्था बहुत अच्छी तरह से चल रही है।
हेलो, मेरा नाम मिली प्रशांत किराड़ है और मैं 15 साल से इधर रह रही हूँ और मैं रोज नित्य दर्शन के लिए मैं माता जी के आती हूँ। और यहाँ माता जी के दर्शन करने के बाद बस ऐसा लगता है बहुत पॉजिटिव एनर्जी मिलती है। मन अगर कोई भी अस्वस्थ हो, मन कुछ भी मन में ऐसा चिंता हो, यहाँ के शांत लगता है, ऐसे सब निगेटिव दूर हो जाती है और प्रसन्न लगता है एकदम। और माता जी का चेहरा तो एकदम देख के ऐसे लगता है कि माता जी हमारे तरफ देख रही है, ऐसे ही जैसे हमारे सब दुख उसको पता है, एक पॉजिटिव एनर्जी मिलती है उसको देख। बस हम चाहते कि माता जी का आशीर्वाद हम पर ऐसे ही बना रहे और हम उसकी छत्र छाया में यही करते
आपके साथ कौन कौन आता है परिवार के?
हैं। बस हम पूरा परिवार आते हैं, ये मेरे मिस्टर है, सब पूरा परिवार हम आए तब से माता जी के भक्त हैं। हम इधर कुछ भी फंक्शन रहा तो रंगोली बनाते हैं। ऐने में हम जैसे परिवार माता जी का परिवार हो गए एक तरह से। हमारी पूरी सोसाइटी, पूरे लोग भक्त हैं।
मैं मीनाक्षी दवे, बचपन से यहाँ ही पे रहती हूँ। मंदिर हुआ तब से जानती हूँ यहाँ पे। यहाँ हम लोग रोज़ होते हैं और मंदिर माता जी का चेहरा देख के एक पॉजिटिव एनर्जी आती है। रोज़ दिवाली हुआ, होली हुआ, सारे फंक्शन यहाँ होते हैं। हमारी अभी नई सोसाइटी हुई है, सोसाइटी के लोग भी यहाँ आते हैं और मंदिर मतलब यहाँ आके एकदम शांति मिलती है। एवरी फ्राइडे, हर फ्राइडे भी को भी यहाँ पे प्रसाद वगैरह सब होता है। सभी आते हैं हमारे घर से, सभी यहाँ पे आते हैं और माता जी के दर्शन।
मेरा नाम हर्ष नारायण दीक्षित है। मैं 2004 में पहली बार इधर मेरी सिस्टर के साथ आया था और यहाँ की भव्यता देख करके मैं एकदम मंत्रमुग्ध हो गया। इतना ज़्यादा भव्य यहाँ तो मुझे लगा कि मैं कभी आज तक हर फ्राइडे आ ही जाता हूँ और पंडित जी से मेरा इतना क्लोज हो गया कि पंडित जी ने मुझे बताया कि आप यहाँ पे बहुत सारी चीज़ें आप पुण्य के लिए कर सकते हो। तो मैंने फिर अपना जो है थोड़ा सा योगदान देना शुरू किया। हर फ्राइडे मैं अपना एवरी सेकेंड फ्राइडे को हमारा जो है थोड़ा सा प्रसाद चलता है। लेकिन ये समझ लीजिए कि जो मन में रहता है वो माता पूरा करती है। इतनी भव्यता है इनके अंदर। संतोषी माता का तो जो है बहुत पुराना मंदिर है, बहुत सुंदर लगता है वो मंदिर और बहुत कम देखने को संतोषी माता का मंदिर मिलता है, जो यहाँ पे एक दुर्लभ है। उनका दर्शन अगर आपने किया तो समझिए कि आपने सारी मनोकामना पूरी हो। मैं तो यही कहूँगा कि माँ का अगर कृपा है तो यहाँ पे हम आते हैं दर्शन करने, अदरवाइज जितनी मर्जी सोच लीजिए आप नहीं पहुँच पाएंगे यहाँ पे। तो सब कुछ इन्हीं का है और इन्हीं के बल से ये सब चल रहा है और इनका प्रताप ऐसा है कि इनका जितना गुणगान किया जाए कम है। इनकी कृपा से ही सारा सिस्टम समझिए कि चल रहा है यहाँ पे। Thank you so much.
Okay. Your good name sir?
Laxman Shahani,
Are you living from?
Poona,
हाँ, कितने दिन से आप यहाँ पे आ रहे हैं?
20 साल से।
आपके मन में क्या क्या भावना है यहाँ आने के बाद? क्या चेंजेस हुए आपके मन में, या तो आप क्या महसूस करते हैं?
क्या महसूस करते हैं? मैं हर जगह भगवान को महसूस करता हूँ, कहीं पर भी, कहीं पर भी, मंदिर हो, बाहर हो, काम हो, कहीं पर भी।
और आपके साथ कौन कौन आए हैं? और कौन कौन आए हैं आपके साथ फैमिली के?
हाँ, मेरे साथ पुष्पा नंदवानी है और मैं हूँ।
और जितने भी त्यौहार होते हैं इस मंदिर में, सब त्यौहार में आप पार्टिसिपेट होते हो?
नहीं, कुछ कुछ में हो सकते, कुछ कुछ में नहीं हो सकते। जय माता दी, जय माता दी।
जय माता दी। मैं यहाँ पे बचपन से आती हूँ और मेरा पहचान भगवान से, पहला पहचान भगवान माँ से संतोषी से हुआ था। I got to know God as Santoshi Mata, like she was the first God I got to know. And माता से ऐसा नाता जुड़ गया कि कुछ भी रोती थी माता के साथ, हंसती थी माता के साथ, like I became a part of her. And एक बार ऐसा हो गया कि मैं माता से कुछ विश मांगी थी और 14 फरवरी फ्राइडे के दिन ही विश वो कंप्लीट हुई थी, like within the 16 शुक्रवार। So I am very attached to Mata and Santoshi Mata is my mother, you can say. So and मैं हमेशा माता को बोलती थी कि तूफान होएगा, बारिश होएगा, लेकिन मैं आपका मंदिर आना मिस नहीं करूँगी। ऑफ कोर्स वो अभी विथ एज कम हो गया है, but Mata is my first love, my Valentine. Hari बोल।
One thing I can tell in life, अगर आप किसी का एक भला करेंगे तो भगवान उसका 100 भला करता है, और आप किसी का एक बुरा भी सोचेंगे तो भगवान उसका 100 बुरा करता है. There is give and take in life, everything. So whatever is there, do good in life and you'll get good in life. अगर आप तकलीफ में जा रहे हैं, किसी तकलीफ में जा रहे हैं, तो उसका मतलब है आपने किसी को तकलीफ दिया है.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा.